श्री गणेशाय नमः. अवधूतचिंतन श्री gurudevdatt. श्री गुरूचरित्र अध्याय एकोणचाळीस. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय श्री गुरुदत्त. आज आपण अत्यंत श्रद्धेने श्री गुरुचरित्रातील अध्याय एकोणचाळीस श्रवण करणार आहोत. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी एक छोटीशी प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्ती प्राप्त होवो. हा अध्याय सद्गुरूंची करुणा आणि भक्तावर होणारी असीम कृपा यांचे सुंदर वर्णन करतो. प्रस्तावना. संसाराच्या दुःखांनी त्रस्त झालेल्या जीवासाठी सद्गुरू हेच एकमेव आश्रयस्थान आहे. जो भक्त पूर्ण श्रद्धेने गुरूंच्या चरणी शरण जातो त्याला कधीही निराश व्हावे लागत नाही. अध्याय एकोणचाळीस ची कथा. या अध्यायात सिद्धमुनी श्री गुरुदेवांना नम्रतेने विचारतात, हे गुरुदेव, या संसारसागरात बुडालेल्या जीवांचा उद्धार कसा होईल? तेव्हा करुणासागर सद्गुरू मंदस्मित करीत सांगू लागतात, जो माझ्यावर अढळ श्रद्धा ठेवतो आणि माझे स्मरण करतो त्याचे सर्व दुःख मी दूर करतो. दुःखी भक्ताची कथा. एका ठिकाणी एक अत्यंत दुःखी भक्त असतो. दारिद्र्य, आजार आणि मानसिक क्लेश यांनी त्याचे जीवन पूर्णपणे व्यापलेले असते. परंतु त्याच्या मनात गुरूंबद्दल कधीही संशय येत नाही. तो भक्त नित्यनियमाने गुरूंचे स्मरण करतो, गुरुचरित्राचे पठण करतो आणि गुरुसेवेत स्वतःला अर्पण करतो. gurukrupeचा अनुभव. त्याची श्रद्धा पाहून सद्गुरू अत्यंत प्रसन्न होतात. गुरुदेव म्हणतात, जो माझ्या चरणी पूर्णपणे शरण येतो, त्याच्या संकटांची जबाबदारी मी स्वतः घेतो. हळूहळू त्या भक्ताचे दुःख कमी होऊ लागते, रोग दूर होतात, दारिद्र्य नाहीसे होते आणि घरात सुखशांती नांदू लागते. अध्यायाचा उपदेश. हा अध्याय आपल्याला शिकवतो की संकटातही गुरुला विसरू नये, गुरुवर पूर्ण विश्वास ठेवावा आणि गुरुचरित्राचे नित्य वाचन मनापासून करावे. फलश्रुती व समाप्ती. या अध्यायाचे श्रद्धेने वाचन किंवा श्रवण केल्यास भय दूर होते, मन शांत होते आणि gurukrupa नक्की प्राप्त होते. चला तर मग सद्गुरूंच्या चरणी पूर्ण समर्पण करूया. श्री gurudevdatt.